बांधकाम कामगारांच्या अनेक योजनांच्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे बांधकाम कामगारांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या पत्नीस किंवा वारसास मिळणारे लाभ. हा सर्वात महत्त्वाचा लाभ आहे, कारण कोणत्याही कुटुंबामध्ये कर्त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर सर्व कुटुंबावर आघात पडलेला असतो. त्याच्यातून त्यांना सावरणं हे रोजचं एक आव्हान बनलेलं असतं. अशा वेळेस किचकट कागदपत्रांची पूर्तता आणि ते सहज जर होत नसेल तर मग या विधवा महिला ज्या आहेत ते त्या बाबींच्या मागे लागत नाहीत आणि जमेल तसं जगण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू असतो. बांधकाम व्यवसाय हा असा एक व्यवसाय आहे, धोकादायक व्यवसाय आहे की यामध्ये अपघाताचं प्रमाण जास्त आहे. तरीसुद्धा नैसर्गिक आपत्तीमध्ये किंवा इतर महत्त्वाच्या काही गंभीर गोष्टी घडल्या तर सरकार पाच लाख दहा रुपये संबंधित मृत व्यक्तीच्या कुटुंबांना देत असते. पण एक जबाबदारी म्हणून बांधकाम कामगारांच्या बाबत मात्र सरकार हे कर्तव्य पार पाडत नाही. पुण्यासारख्या ठिकाणी मागील तीन वर्षामध्ये एका वेळेला दहा ते पंधरा कामगारांचा मृत्यू झाला, पण सरकारने त्यांच्या कुटुंबियांना कसलीही आर्थिक मदत दिली नाही. हे लक्षात घेतल्यानंतर या बांधकाम कामगारांच्या योजनेमध्ये सुद्धा विधवा महिलांना सहजासहजी ते लाभ मिळणार नाहीत अशा अडचणी निर्माण करून ठेवलेल्या आहेत. जरी या योजनावरून खूप लोभस वाटत असल्या, बरोबर वाटत असल्या, तर प्रत्यक्षात अर्ज केल्यानंतर मात्र त्याच्यामध्ये अनंत अडचणींना त्या महिलांना जावं लागतं. सगळ्यात महत्त्वाची अडचण ही आहे की बांधकाम कामगार आपलं ओळखपत्र काढत असेल म्हणा किंवा नोंदणी करत असेल, त्यावेळेस वारसाचं नाम नाव जे देतो त्या वारसाच्या नाव देण्यामध्ये चूक झाली तर मग पत्नीला काहीही मिळत नाही. निदान बांधकाम कामगारांनी स्वतःच्या मृत्यूनंतर आपल्या पत्नीस काही मिळणार नाही असा खोडसाळपणा करून ठेवल्यास प्रश्न निर्माण होतात. उदाहरणार्थ वारस म्हणून पत्नीवर राग काढून जर मुलाचं नाव लावलं तर मग त्या पत्नीस या योजनेमध्ये तरतूद असून सुद्धा निर्वाह भत्ता दोन हजार रुपये पाच वर्षे जो मिळतो महिन्याला तो मिळत नाही. आणि जर पन्नास वर्षापेक्षा जास्त वय असेल तर ते दोन लाख रुपये सुद्धा मिळत नाहीत, फक्त दहा हजार रुपये अंत्यविधीची रक्कम मिळेल. तर हे खरं म्हणजे या बांधकाम कामगार मंडळाने जे पुस्तक छापलेलं आहे त्याच्यामध्ये तसं स्पष्ट लिहिलेलं नाही. त्याने असं लिहिलेलं आहे की बांधकाम कामगारांच्या पत्नीस हे लाभ मिळतील, पण वारस कोण लावलेला आहे? मुलगा लावलेला असेल, वारस तर पत्नी आहेच. आणि इतका गंभीर प्रकार करून ठेवलेला आहे की मूल जर मुलगा वारस असेल तर पत्नीला मग नुकसान भरपाई विधवा महिलेस मिळत नाही. तरी दुरुस्ती झाली पाहिजे, कारण ऑनलाईन अर्ज भरत असताना जर वारसमध्ये नाव नसेल पत्नीचं तर ऑप्शनच येत नाही महिन्याला दोन हजार रुपये मिळण्याचा किंवा दोन लाख रुपये मिळण्याचा, हे फॉर्म सबमिटच होत नाही. तर याला एकच पर्याय आहे की असं ज्यांना कुणाला महाराष्ट्रामध्ये मिळालेलं नसेल त्यांनी आमच्या संघटनेशी संपर्क साधावा, त्यांना मदत केली जाईल आणि ते अर्ज ऑफलाईन पद्धतीने निर्णयासाठी या कल्याणकारी मंडळाकडे पाठवावं लागेल. ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज भरून तो मंजूर होणार नाही अशी स्थिती आहे. जे पत्नी म्हणून वारसदार लावलेले असतील आणि ज्यांचं कार्ड त्या तिच्या पतीचं मुदत संपलेली नसेल, ओळखपत्राची मुदत प्रोफाईलमध्ये, तर तिला ते मिळू शकतं. त्यासाठी त्यांनी स्वतंत्र अर्ज करण्याची गरज आहे. मुद्दा दुसरा असा आहे की बांधकाम कामगारांनी कार्ड काढलेलं असतं, एक वर्षानंतर त्यांना नूतनीकरण केलेलं नसेल, काही कारणामुळे आजारी असेल, इतर काही कारणामुळे केलेलं नसेल, तर ते सुद्धा अर्ज हा ऑनलाईन भरता येत नाही. त्याच्यासाठी ऑफलाईन अर्ज भरावा लागतो. आणि आज आपण पाहतोय की नूतनीकरणाची मुदत संपल्यानंतर म्हणजे एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर नूतनीकरण करून घेण्यासाठी एक वर्षाची मुदत आहे. याचा अर्थ असा आहे की एक वर्षभर तुम्ही जे काही अर्ज असतील ते मंजूर केले पाहिजेत, विशेषतः विधवा महिलांचे, परंतु तशी तरतूद त्यांच्या सगळ्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये नाही. तिसरी बाब ही आहे की महाराष्ट्र शासनाच्या आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे, आम्ही या मंडळाच्या सचिवांच्या लक्षात आणून दिलेलं आहे, त्यांना निवेदनं दिलेली आहेत. बांधकाम कामगारांचा कायदा जो आहे तो कलम चौदा खाली साठ वर्षाच्या पूर्वी म्हणजे साठ वर्षाला त्याचं कार्डाची मुदत संपते. जर एक तीन वर्षापर्यंत जर त्यांना नूतनीकरण काही कारणामुळे केलेलं नसेल तरी त्याला लाभ दिले पाहिजेत, असा हिमाचल प्रदेश हायकोर्टचा निकाल आहे, असं कायद्याच्या कलम चौदामध्ये आहे. परंतु हे महाराष्ट्र सरकार हे पाळत नाही आणि त्याच्यामुळं नूतनीकरण झालेलं नाही म्हटलं की अर्ज फेटाळला जातो, करताच येत नाही अशी स्थिती आहे. तर हे कलम चौदा आणि कायद्यामधील तरतूद आणि हिमाचल प्रदेशचा हायकोर्टचा आदेश हा विचारात घेऊन या महाराष्ट्रामध्ये मागील तीन वर्षामध्ये अजूनही ज्यांना ज्यांना हे लाभ मिळालेले नसतील त्याने आमच्याशी संपर्क करावा. त्यांचा अर्ज भरून ऑफलाईन पद्धतीने, लेखी पद्धतीने त्यांच्याकडे मागणी करून ते अर्ज आपल्याला मंजूर करून घेता येतील. आणखीन एक महत्त्वाची बाब ही आहे की मी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या कल्याणकारी मंडळाचे सचिव श्री विवेक कुंभार यांची भेट घेतली. त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी असं सांगितलं की एकूण आम्ही निवेदन केल्यानंतर एकोणीसशे अर्ज त्यांच्याकडे गेलेले आहेत ऑफलाईन पद्धतीने, की जे ऑनलाईन नोंदवले गेलेले नव्हते, अशा एकोणीसशे मृत्यूच्या वारसदारांचे किंवा पत्नीचे. आणि त्याच्यापैकी त्यांनी असं सांगितलं की एक हजार अर्ज त्यांनी तीस तारखेला मंजूर केले आणि राहिलेले नऊशे अर्ज आहेत त्यांची कागदपत्राची पूर्तता झाली की ते सुद्धा करू. तर हा जो मागचा निपटारा आहे किमान मृत्यू पावलेल्या कामगारांच्या संदर्भातला, तो त्यांनी मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या नऊशे पैकी ज्यांची नावं असतील त्यांनी ती पूर्तता करावी. त्याच्यामध्ये सुद्धा कुणाला जर काही अडचण असतील तर जरूर आमच्याशी संपर्क करावा आणि त्या पद्धतीने त्यांचे फॉर्म भरून दिले जातील. हे सर्व होण्यासाठी या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये दुरुस्ती होण्याची गरज आहे आणि तशी दुरुस्ती झाल्यानंतर हे अर्ज काही मंजूर होतील. कारण काही मृत्यू पावलेल्या कामगारांच्या आधार कार्डाच्या नंबरशी संबंध आहे, चुकीचे पडलेले आहेत. काही बँक पासबुक स्पष्ट दिसत नाही म्हणून त्यांचे अर्ज थांबलेले आहेत. काहींच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये दुरुस्ती करायची आहे म्हणून थांबलेलं आहे. तर त्याबद्दल आता मंडळाचं म्हणणं असं आहे की हे पूर्णपणे आधार कार्डशी लिंकअप केलं जाईल आणि आधार कार्ड क्रमांक असो, नाव असो, मोबाईल क्रमांक असो, तो जो आधार कार्डावर नोंदवलेला असेल तोच पूर्णपणे ग्राह्य धरला जाईल, त्याच्याशी काही छेडछाड केली जाणार नाही आणि तसे अर्ज स्वीकारले जातील, असं एक प्रक्रिया करण्याची काम चालू आहे अशी माहिती मिळाली. आता मुद्दा असा आहे की <clears throat> ज्यांनी तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी ज्यांच्या पतीचं निधन झालं असेल किंवा एखाद्या पत्नीने ओळखपत्र काढलेलं असेल, तिचं निधन झालं तर तिच्या नवऱ्याला दोन हजार रुपये आर्थिक सहाय्य मिळणार नाही, कदाचित मिळणार आहेत, पण बाकीचे सगळे लाभ मिळतील. तर यासाठी हे सर्व जे प्रश्न आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, आपल्या सगळ्या संघटनांच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचे आहेत. कारण आपण पहिल्यांदा आधार कोणाला द्यायला पाहिजे, जर ज्या विधवा महिला आहेत त्यांना सर्व लाभ मिळण्याचा प्रयत्न सर्वांनी मिळून केला पाहिजे, सर्वांनी मिळून दिला पाहिजे. त्याच्यामध्ये वारस नेमताना जरी वारस पत्नीचं नाव दिलेलं नसलं तरी सुद्धा पत्नीला दिलं पाहिजे, कारण योजनेमध्ये पत्नीसाठी म्हणून महिन्याला दोन हजार रुपये आहेत आणि दोन लाख रुपये सुद्धा त्या पत्नीला मिळाले पाहिजे. तर याबद्दलचे एक निवेदन नवीन पद्धतीचं आपल्याकडे पाठवून देण्यात येईल, तुम्ही ते पाठवून द्या. कारण आज अशी परिस्थिती आहे की ऑनलाईन पद्धतीने काही आपण शासनाची संपर्क केला तर बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. आता मी आठ दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्य सचिव श्री अगरवाल यांना निवेदन पाठवलेलं होतं. एरवी आमचं निवेदन हे कामगार विभागाचे सचिव आणि या मंडळाचे सचिव ते आमच्या निवेदनाची दखल घेत नाही, परंतु मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घेतलं, त्यांना सांगितलं यांच्या निवेदनाबद्दल तुम्ही निर्णय करा. आणि मुख्य सचिवांनी तर त्यांना आदेशच काढला कामगारांच्या विभागाच्या सचिवांना की तुम्ही हे अर्जदारांना कळवा, म्हणजे शंकर पुजारी यांना कळवा, याच्याबद्दल तुम्ही निर्णय करा, असं त्यांना कळवलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये या बांधकाम कामगारांच्या तेवीस योजना या महाराष्ट्र लोकसेवा हक्क हमी कायद्याखाली आलेल्या आहेत. त्यामुळं अर्ज मंजूर करण्यासाठी हमी सरकारने दिलेली आहे आणि ती मुदतीची हमी दिलेली आहे. आणि त्या मुदतीमध्ये सात दिवसामध्ये अंत्यविधीचा अर्ज मंजूर झाला पाहिजे, एका महिन्यामध्ये दोन लाखाचा अर्जाचा अर्ज पाच लाखाचा अर्जाचा विषय पूर्ण झाला पाहिजे, दोन महिन्यामध्ये नोंदणीकरण किंवा नूतनीकरण पूर्ण झालं पाहिजे आणि तीन महिन्यामध्ये सर्व बाकीचे लाभ आहेत त्याचा निकाल लावला पाहिजे. तर हे असल्यामुळे हे केलं नाही त्यांनी तर त्यांना पाच हजार रुपये संबंधित अधिकाऱ्याला दंडाची तरतूद या कायद्यामध्ये आहे. याच्याबद्दल <clears throat> दोन्ही पद्धतीने आपण तक्रार करू शकतो, ऑफलाईन पद्धतीने करू शकतो, ऑनलाईन पद्धतीने करू शकतो. ऑनलाईन पोर्टलवर तुम्ही तक्रार करू शकता. तो कायदा आता लागू झालेला आहे, त्यामुळं त्याचाही आधार घ्या. आणि या पद्धतीने की हे जे बारकावे आहेत की ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत, विधवा महिलांना न्याय देऊन मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत, खरं म्हणजे त्यांना ताबडतोबीने प्राधान्याने सर्व योजना मिळाल्या पाहिजेत. ते पारदर्शक पाहिजे म्हणा किंवा सोप्या अटी पाहिजे. यांनी एवढ्या अडचणी घालून टाकू टाकलेल्या आहेत की भीक नको पण कुत्रा आवर असं जी एक म्हण आहे मराठीमध्ये, तशी अवस्था होते. आणि ह्या निराश झालेल्या, आघात झालेल्या ज्या विधवा महिला असतात ते नाईलाजानं हे लाभ मिळण्याचं नात सोडून देतात आणि आपल्या परीनं जगण्याचा प्रयत्न करीत असतात. तर सगळ्या बांधकाम कामगारांची म्हणा, संघटनांची, एजंटांची सुद्धा ही जबाबदारी आहे की या अर्जाबद्दल जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर जरूर आमच्याशी संपर्क करा. तुम्ही संघटनेमध्ये असणं सुद्धा आवश्यक आहे. निवारी बांध निवारा बांधकाम कामगार संघटना ही आमची एक राज्यव्यापी संघटना आहे, राज्यात रजिस्टर कामगार संघटना आहे. जरूर त्याचे तुम्ही सभासद होऊ शकता. तुम्ही स्वतः या संघटनेचे प्रतिनिधी होऊ शकता. तुम्ही संपर्क करा, तुम्ही आमच्या संघटनेचा बोर्ड तुमच्या कार्यालयावर लावू शकता. त्यामुळे की हे बाकीच्या योजना सुद्धा मिळवून घेण्यासाठी आपल्याला मदत करण्यात येईल. विशेषतः आता लोकसेवा हक्क अधिनियमाखाली तक्रार अर्ज कसा करायचा याचं पूर्ण मार्गदर्शन आपल्याकडून केलं जाईल, त्याच्या अपिलाचं मार्गदर्शन केलं जाईल, अर्जांची पूर्तता केली जाईल आणि तुम्ही संघटनेमध्ये सहभागी व्हा. न्याय मिळण्यासाठी काही हायकोर्टमध्ये केसेस सध्या सुरू आहेत. यशस्वी हस्तक्षेप आम्ही हायकोर्टामार्फत करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. तो प्रयत्न सातत्याने सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयातली लढाई यशस्वी होण्यासाठी तुमचा हातभार अत्यंत आवश्यक आहे. कष्टकऱ्यांनी आजपर्यंत आम्हाला जगवलेलं आहे. कष्टकऱ्यांच्या जीवावर, कष्टकऱ्यांच्या आधारावर आम्ही चळवळी करीत आहोत. आम्ही समाधानी आहोत की आम्हाला सातत्याने कामगारांनी, कार्यकर्त्यांनी मदत केलेली आहे, सहाय्य दिलेलं आहे, जगवलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला जेवढं जमेल, जास्तीत जास्त जेवढी आर्थिक मदत करता येईल तेवढी तुम्ही करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हा गुगल पेसाठी चालतो, फोनपेसाठी सुद्धा चालतो. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारासाठी चालवलं जातं. आत्तापर्यंत वीस लाखापर्यंत व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला प्राप्त झालेले आहेत. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो. त्याचबरोबर तेरा हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तर हे यूट्यूब चॅनल अशाच पद्धतीने कामगारांचं प्रबोधन होण्यासाठी त्याचा वापर व्हावा. जरूर आपले काही प्रश्न असतील तर जरूर उपस्थित करा, फोन करा, डिस्क्रिप्शनमध्ये टाका, प्रश्न विचारा, काही हरकत नाही. आणि या महत्त्वाच्या विषयाच्या बाबतीमध्ये मी आपल्याला ही मांडणी केलेली आहे. तुमच्या जवळपाससुद्धा जर काही अशा विधवा महिला असतील, वारसदार असतील तर त्यांच्याशी आमचा संपर्क करून द्या. एवढी विनंती करून मी आजचं माझं विवेचन पूर्ण करीत आहे. धन्यवाद.